आरग लक्ष्मीवाडीतील श्री महालक्ष्मी मंदिरात घडला चोरीचा प्रकार. पूर्वीच्या काळातील देवीचा मुखवटा केला लंपास. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिरात शनिवारी रात्री चोरीची घटना घडली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे व पुढील तपास करीत आहेत. या घटनेबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी की अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यात असणाऱ्या CCTV कॅमेऱ्याची केबल कट करून मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला व पूर्व काळातील देवीचा मुखवटा तसेच देवीचे सोन्याचे दागिने अंदाजे 2.5 ते 3 तोळे असावे, चांदीचे दागिने 1.5 ते 2 किलो अशा मौल्यवान वस्तू पसार केल्या आहेत. मंदिरात असणारी तिजोरी फोडून त्यातील काही दागिने व रक्कम लंपास केली आहे. तसेच मंदिराबाहेर असणारी दानपेटी ओढत नेऊन ओढ्यात टाकली आहे व दानपेटीमधील अंदाजे 40 ते 50 हजाराची रोख रक्कम तेही चोरट्यांनी चोरून नेले आहे. जाता जाता CCTV कॅमेऱ्यातील सर्व फुटेज संचलित असणारे DVR तेही काढून नेले आहेत. एकंदरीत सर्व घटनेवरून हे सराईत अट्टल चोर असावेत असे घटनास्थळी बोलले जात होते. पाहूया यावेळी बोलताना माजी सरपंच व माजी उपसरपंच काय म्हणाले.
दाजी खोत, माजी सरपंच. आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बऱ्याचच वर्षापासून प्रसिद्ध आहे. बऱ्याचशाच 19-20ला कोरोना आला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही. एवढं श्रद्धास्थान असल्यानं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे. 1952ची स्थापना आहे. अशा बऱ्याच पिढ्या झाल्या, पण हे चोरीचं कोणी ऐकलं नाही.
पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरग या येथे चोरी झाली असून जवळजवळ 2.5 ते 3 तोळे सोने आणि 2 किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेली आहे. तसंच CCTVचे फुटेज, CCTVचे डिवायर देखील चोरीस घेऊन गेलेले आहेत. तर आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.